नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस ही पूर्ण झालेली आहे आणि या अंतर्गत बऱ्याचशा जिल्हा परिषदांनी आपल्या कार्यक्षेत्रातील जे शिक्षक आहेत त्यांना कार्यमुक्त देखील केलेलं आहे आणि त्यातल्या काही जिल्हा परिषदांनी अद्याप कार्यमुक्त केलेलं नाही आहे. तीस तारखेपर्यंत अपेक्षित आहे की शंभर टक्के जिल्हा परिषदा आपल्या स्तरावरून या शिक्षकांना कार्यमुक्त करतील. त्याचप्रमाणे जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचा सातवा टप्पा जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने पार पाडणार आहे. त्यासाठी सुद्धा काही जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती आदेश थांबवलेले आहे. मित्रांनो, याच दरम्यान दरवर्षी आपण नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच PATचे पेपर घेत असतो, ज्याच्यामध्ये आपण संकलित मूल्यमापन चाचणी एक म्हणजे सत्र एक आणि संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा प्रकारचे जो दरवर्षी चार पेपर आपले जे आहे ते होत असतात. याच्यामध्ये प्रश्नपत्रिका ज्या आहेत, जे पेपर आहेत ते शासनाकडून पुरवले जातात आणि आता दुसरी ते आठवी सर्व माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रामध्ये ही परीक्षा होत असते. याच परीक्षेचं प्रथम सत्राचं म्हणजे संकलित मूल्यमापन चाचणी एकचं जे वेळापत्रक आहे ते आज तेवीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध झालेलं आहे. मित्रांनो, ही जी आपली चाचणी होणार आहे ती दिनांक दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर या तीन दिवसामध्ये होणार आहे. दिवाळीच्या सुट्ट्या आपल्याला लवकरच त्याच्यानंतर लागणार आहे सोळा तारखेपासून, सोळा तारखेच्या आसपास. त्यामध्ये आपल्याला दहा ऑक्टोबरला मराठी प्रथम भाषा सर्व माध्यमाची दुसरी ते आठवी, त्यानंतर अकरा ऑक्टोबरला गणित सर्व माध्यमाची दुसरी ते आठवीची परीक्षा लेखी आणि तोंडी होईल आणि तेरा तारखेला तेरा ऑक्टोबरला आपल्याला तृतीय भाषा इंग्रजीचे सर्व माध्यमाची परीक्षा होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या चाचणीचं वेळापत्रक आहे दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर दरम्यान आपली ही परीक्षा होणार आहे. हीच होती नवीन अपडेट. मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.